मोठ्या शहरात लूटमारीच्या घटना या सातत्याने होत असतात, पण आपल्या नंदुरबार जिल्ह्यात देखील आज सकाळी सुमारे साडेनऊ ते दहा वाजेच्या सुमारास म्हसावद जवळील बुडीगव्हाण येथे लूटमारीची घटना घडलेली आहे. आपण पाहू शकता, एक सराफ व्यापाऱ्याला काही चोरांनी गाठलं आणि या या ठिकाणी मोठ्या संख्येने मारहाण करून बंदुकीचा धाक दाखवून लूटमार केलेली आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी सराफ असोसिएशनचे काही व्यक्ती देखील, काही लोक देखील जमलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया की नेमकी घटना काय होती आणि यामागे आता पोलीस काय तपास करणार आहेत, आपण जाणून घेऊया. सर, काय सांगणार, काय घटना होती?
घटना अशी होती की प्र रितेश जयप्रकाश सोनार हे शहाद्याचे व्यापारी आहे आणि त्यांची म्हसावद इथं दुकान आहे. ते त्यांचं रोज ते सकाळी शहाद्याहून निघतात आणि म्हसावद ते दुकान आहे त्यांची, त्या ठिकाणी ते दुकान लावतात. आज ते नेहमीप्रमाणे शहाद्याहून निघाले आणि पाडळदा पाडळदा मार्गे बुडीगावला बुडीगावला आले. त्या ठिकाणी त्यांच्यावरती अज्ञात पाच सहा लोकांनी गाडी अडवली, गाडी फोडली. गाडी फोडल्यानंतर त्यांना थांबवलं, त्यांचे कपडे काढले आणि त्यांना दमदाटी करून बंदुकी बंदुकीचा धाक दाखवून त्याला त्यांनी गाडीत बसवलं, त्याला घेऊन गेले, मालासह त्याला घेऊन गेले. म्हणजे ही जी घटना आहे, म्हणजे आपण जे पाहतो युपी आणि बिहारमध्ये जशी घटना घडते त्याप्रमाणे ही घटना घडलेली आहे. यानुसार मला असं सांगायचं आहे की सराफ व्यापाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न तो आता ऐरणीवरती आलेला आहे. आमची अशी मागणी आहे या रितेश जयप्रकाश सोनार याला लवकरात लवकर पोलीस डिपार्टमेंटने ते त्याला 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 सोडवावं आणि त्याचा तो काही माल असेल तो पण सोडवावा, ही आमची विनंती आहे. एवढंच मी बोलू शकेल.
निश्चितच एका सराफ व्यापाऱ्याचं अपहरण झालेलं आहे, मोठ्या प्रमाणात ही लूटमार झालेली आहे. सराफ असोसिएशनचे अजून पदाधिकारी आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमके सराफ जे आहेत ते किती सुरक्षित या जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्यांना काय वाटतंय. काय सांगाल?
आजची जी घटना फारच दुर्दैवी घटना घडलेली आहे. अशी घटना घडायला नको पाहिजे होती. असं आहे, सर्व व्यापारी आपल्या आपल्या व्यवसायात अतिशय आता दिवाळीचा सण होता, त्यामुळे आपला व्यापारी हा आपला मालसह आता सीजन असल्यामुळे रोज ये जा करत होता आणि सकाळी नित्यप्रमाणे आज म्हसावद गावातील बाजार असल्यामुळे आपला रितेश पारेख हे सकाळी आपल्या आपल्या नित्यप्रमाणे नऊ सव्वा नऊ वाजता घरून निघाले आणि बुडीगव्हाण गावाजवळ काही अज्ञात लोकांनी त्यांना अक्षरशः गाडी अडवून त्यांना चाकूच्या आणि बंदुकीचा धाक दाखवून अक्षरशः काचा फोडल्या गेल्या आणि त्याच्यातला माल आणि त्यांना स्वतः रितेश पारेख यांना स्वतः त्यांनी किडनॅप करून त्यांना इथून अज्ञात स्थळी कुठेतरी नेण्यात आलेलं आहे. अजूनपर्यंत त्यांचा तपास झालेला नाहीये. ही घटना कुठेतरी असं वाटत आहे का कुठेतरी बिहार किंवा युपी मध्ये ही घटना घडली पाहिजे असं होतं, पण आपल्या महाराष्ट्रात अ, अशी घटना घडलेली आहे, ही अतिशय निंदनीय आहे. या घटनेमुळे पूर्ण सराफ व्यावसायिकात अतिशय म्हणजे दहशतीचे वातावरण निर्माण झालेलं आहे. आता हा पुढील व्यवसाय करावा का नाही करावा हे अतिशय आम्हाला थोडंसं प्रश्न निर्माण झालेला आहे. आमची एकच मागणी सराफ व्यापारी असोसिएशनकडनं की ही घटना भविष्यात कधीही घडू नये आणि अशा या अ, गुंड प्रवृत्तीच्या लोकांना लवकरात लवकर अटक करून अ, त्यांना चांगली शिक्षा घडावी, हीच आमची सराफ असोसिएशनकडनं मागणी आहे.
म्हसावद पोलीस ठाण्याच्या अवघ्या दोन किलोमीटरच्या परिसरामध्ये ही अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि इथे पोहोचायला देखील पोलिसांना काहीसा उशीर झालेला आहे. सराफी जे आहेत, सराफा व्यापार करणारे जे व्यापारी वर्ग आहे ते प्रचंड दहशतीमध्ये आहे. नेमकं महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या सीमेवर हे जे वेपन्स आहेत, जी बंदूक आहेत, जे चाकू आहेत, तलवारी आहेत, ते येतात कुठून आणि दिवसाढवळ्या अशी लुटमार होते कशी आणि अपहरण देखील कसं होतं, या याबाबत या परिसरामध्ये आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. नेमकं पोलीस आता काय कारवाई करतील याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. I N D T V news साठी पल्लवी प्रकाशकर, नंदुरबार.